नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत वीस मे वार मंगळवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक तीनशे एकतीस, किमान दर दोनशे, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे रुपये कॅरेट. खेड चाकण आवक तीनशे तीस, किमान दर दोनशे, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे चाळीस रुपये कॅरेट. घोटी आवक दोनशे एकोणावीस, किमान दर तीनशे साठ, कमाल दर चारशे चाळीस, सर्वसाधारण दर चारशे रुपये कॅरेट. पुणे आवक एकवीसशे एक, किमान दर एकशे साठ, कमाल दर तीनशे वीस, सर्वसाधारण दर दोनशे चाळीस रुपये कॅरेट. नागपूर आवक पाचशे, किमान दर दोनशे, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट. पनवेल आवक पाचशे नव्वद, किमान दर सहाशे, कमाल दर सातशे, सर्वसाधारण दर सहाशे पन्नास रुपये कॅरेट. मुंबई आवक एकवीसशे एक्क्याण्णव, किमान दर दोनशे ऐंशी, कमाल दर तीनशे साठ, सर्वसाधारण दर तीनशे वीस रुपये कॅरेट. सोलापूर आवक दोनशे पंच्याऐंशी, किमान दर साठ, कमाल दर तीनशे वीस, सर्वसाधारण दर एकशे साठ रुपये कॅरेट. धन्यवाद.